gurucharitra अध्याय-६. गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापना. ओम श्री गणेशाय नम. ओम श्री सरस्वते नम. श्री कुलदेवताय नम. नामधारक सिद्धयोग्यांना म्हणाला, स्वामी, अज्ञानरूपी अंधकारात अडकलेल्या मला तुम्ही ज्ञानदीपक दाखवलात. तुम्ही मला गुरुपीठी संध्यत सांगितले. आता मला सांगा, श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद वल्लभ म्हणून अवतार घेतला, ते तीर्थयात्रेला का गेले? आणले तीर्थयात्रेत असताना ते गोकर्णात का आले? नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, तुझ्या प्रश्नाने मला खूपच आनंद झाला आहे. मी तुला गुरुचरित्र सविस्तर सांगतो. श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद श्री वल्लभ म्हणून अवतार घेतला. त्यांनी भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी व त्यांना परमात्म्याची आत्मज्ञानाची दीक्षा देण्यासाठीच वेळोवेळी तीर्थयात्रा केली. या भूमीवर अनेक तीर्थक्षेत्र आहेत, पण या सर्व तीर्थक्षेत्रात गोकर्ण क्षेत्राचे महत्त्व फारच मोठे आहे. तिथे महाबळेश्वर नावाचे स्वयंभू शिवलिंग आहे. त्या लिंगाची स्थापना गणेशाने केली. ही कथा मोठी अद्भुत आहे. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता ती महाबळेश्वर लिंगाची कथा मला सविस्तर सांगा अशी नामधारकाने विनंती केली असता सिद्धयोग्याने कथा सांगण्यास सुरुवात केली. ऐका, पुलस्त्य नामाचे एक ब्राह्मण ऋषी होते. त्यांच्या पत्नीचे नाव कैकसी. ती भगवान शंकराची एकनिष्ठ उपासक होती. ती नित्य शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय अन्न घेत नसे. एके दिवशी तिला पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही. व्रतभंग होऊ नये म्हणून मृत्तिकापासून शिवलिंग करून त्याची भक्तिभावाने पूजा सुरू केली. याचवेळी तिला पुत्र दशावन रावण तिला वंदन करण्यासाठी तिथे आला. तो अत्यंत क्रूर होता, तरी मोठा शिवभक्त होता. आपल्या आईला मृत्तिका शिवलिंगाची पूजा करत आहे हे पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, माते, मी तुझा पुत्र असताना तू मृत्तिका शिवलिंगाची पूजा करत आहेस, हे माझे मोठे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. आणि या असल्या शिवलिंगाची पूजा करून काय फळ मिळणार आहे?
कैकसी म्हणाली, या पूजेने कैलासपदाची प्राप्ती होते. हे ऐकताच रावण म्हणाला, मी तुला प्रत्यक्ष कैलासच आणून देतो. मग तुला हे कष्ट करावे लागणार नाहीत. तुला प्रत्यक्ष शिवपार्वतीची पूजा करता येईल. असे वचन देऊन तो शिवपार्वतीसह कैलास आणण्यासाठी मनोवेगाने निघाला. कधीही काहीही करून शिवपार्वतीसह कैलास लंकेत आणून आईला द्यायचा असा निश्चय त्याने केला. शुभ्र आणि रमणीय अशा त्या कैलास पर्वताला रावण आपल्या 20 हाताने गदागदा हलवू लागला. कैलास भवन डळमळू लागले. रावण आपली 10 मस्तके पर्वताला लावून व 20 हात मांड्यांना ठेवून अत्यंत जोराने पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. संतापाने डळमळू लागली सप्तस्वर्ग. अहंकार हकल्लोळ माजला. शेषनाग फडा चुकवू लागला. कर्मू भीतीने थरथरू लागले. स्वर्गात सर्व देव भयभीत झाले. सत्यलोक, वैकुंठलोक डळमळू लागले. आता प्रलय होणार असे सर्वांना वाटू लागले. घाबरलेली पार्वती शंकराचे पाय धरून म्हणाली, स्वामी, आपल्या कैलासाचे काय होणार? काही उपाय करा. शिवलोकात मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. सगळे शिवगण घाबरले आहेत. आता स्वस्थ बसू नका. काहीतरी इलाज करा. पार्वतीने अशी विनंती केली असता शंकर म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस. माझा भक्त रावण भक्तीने खेळतो आहे. शंकरांनी असे सांगितले तरी पार्वतीचे समाधान झाले नाही. मग शंकरांनी आपल्या डाव्या हाताने शिखरावर दाब दिला. त्यामुळे रावण पर्वताच्या व जमिनीच्या सांध्यात दडपला. त्यामुळे त्याचे प्राण कासावीस झाले. आता जगतो की मरतो असे त्याला झाले. त्याने शिवनामाचा घोष सुरू केला. शिवस्तवन करत, हे पिनाकपाणी महादेवा, मला वाचवा, मी आपणास शरण आलो आहे. रावणाने अशी प्रार्थना केली असता शंकरांना त्यांची दया आली. त्यांनी डाव्या हाताचा भार काढून घेतला. रावणाची सुटका झाली. त्याने शंकराचे स्तवन सुरू केले. त्यासाठी त्याने आपले एक मस्तक छाटले.
आपली आतडी तोडून तारेप्रमाणे मस्तकाला जोडून तंतुवाद्य तयार केले व त्याच्या साथीने विविध रंगात शिवस्तुतीपर गायन केले. त्याने सर्वप्रथम सामवेद गायन केले. आपल्या गायनातून नवरसाचे भाव प्रकट केले. इतकी कथा सांगून झाल्यावर सिद्धयोग्याने नामधारकाला संपूर्ण संगीतशास्त्र समजावून सांगितले. संगीतातील सप्तस्वर, त्याची स्थाने, कुल, वंश यांचे स्वरूप आणि स्वभाव इत्यादींची माहिती दिली. त्याचप्रमाणे संगीतातील 8 गण कोणते तेही सांगितले. त्याचप्रमाणे रावणाने रागदरीत जे गायन केले त्या 36 रागगाण्याची नावेही सांगितली. रावणाने 36 रागात गायन करून भगवान शंकरांची अत्यंत भक्तीने आराधना केली असता भोलेनाथ शंकर त्याच्या भक्तीने प्रसन्न झाले. ते पंचवादन व दशभुज अशा स्वरूपात त्याच्यापुढे प्रकट झाले व म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर मागून घे. रावण म्हणाला, महादेव, मला काही कमी नाही. प्रत्यक्ष लक्ष्मी माझ्या घरी पाणी भरते. ब्रह्मदेव माझे ज्योतिष आहेत. 33 कोटी देव, सूर्य, चंद्र, वरुण, वायू माझी अहोरात्र सेवा करत असतात. अग्नी माझे कपडे धुते. यम माझ्या आज्ञेशिवाय कुणालाही मारत नाही. इंद्रजीत माझा पुत्र आहे. अत्यंत बलाढ्य असा कुंभकर्ण माझा भाऊ आहे. माझी लंका नगरी समुद्रात सुरक्षित आहे. माझ्या घरी कामधेनू आहे. मला 6 कोटी वर्ष आयुष्य आहे. त्यामुळे मला माझ्यासाठी काही नको. पण माझी आई तुझी भक्त आहे. ती नित्यनेमाने लिंगपूजा करते. तिला तुझी नित्यपूजा करता यावी म्हणून तुझ्यासकट कैलास पर्वतच लंकेत न्यावा या हेतूने मी आलो आहे. परमेश्वरा, माझी एवढी इच्छा पूर्ण कर. शंकर म्हणाले, तुला कैलास पर्वत नेण्याची काय गरज? मी माझे प्राणलिंग तुला देतो. हे लिंग माझा प्राण आहे. सर्व मनोरथ पूर्ण करणारे आहे. असे सांगून शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले. ते म्हणाले, या लिंगाची तू 3 वर्ष पूजा केलीस तर तू माझ्या समान होशील. हे लिंग ज्याच्याजवळ असेल त्याला मृत्यू येणार नाही. याच्या केवळ दर्शनानेच सर्व दोष नाहीसे होतील. मात्र माझ्या काकानगरीत जोपर्यंत हे लिंग जमिनीवर ठेवू नकोस. या लिंगाची 3 वर्षे पूजा कर, म्हणजे तू स्वतः ईश्वर होशील. अशा प्रकारे रावणाला आत्मलिंगाचे महत्त्व सांगून ते रावणाच्या हाती दिले. भगवान शंकराचे आत्मलिंग मिळाल्याने रावणाला अतिशय आनंद झाला. तो ते लिंग घेऊन लंकेकडे निघाला. त्रिकालज्ञानी त्रिलोक्यचारी नारद मुनींना हे समजताच ते धावतच अमरावती इंद्राकडे गेले व म्हणाले, देवराज, घात झाला, सगळे संपले. आता असे अस्वस्थ काय बसले आहात? अहो, भोलेनाथ शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले. या आत्मलिंगाची 3 वर्ष पूजा केलीस तर तू ईश्वर होशील. तुझी लंका कैलास होईल. तुला कधीच मृत्यू येणार नाही, असा वरही त्या रावणाला दिला आहे. आता तो रावण अमर होईल. आता त्याच्या तावडीतून कोणीही सुटणार नाही. आता तुमचे वैभव गेले म्हणून समजा. रंभा, उर्वशी, मेनका इत्यादी अप्सरासह तुम्हाला पण लंकेत जावे लागेल. त्या रावणाची सेवा चाकरी करावी लागेल. त्वरित करा, काहीतरी उपाय करा. तुम्ही आता ब्रह्मदेवाकडे जा, तोच काहीतरी उपाय करेल. नारद मुनींनी असे सांगताच भयभीत झालेला इंद्र नारदांना घेऊन ब्रह्मदेवाकडे गेला. सगळी हकीकत समजताच ब्रह्मदेव म्हणाले, या संकटासमयी विष्णूच काहीतरी उपाय करतील. मग ते वैकुंठ लोकात विष्णूकडे गेले. त्यांना सगळी हकीकत सांगून ब्रह्मदेव म्हणाले, श्रीहरी, रावणाने सर्व देवांना कारागृहात डांबले आहे. आता शंकराचे आत्मलिंग मिळाल्याने तर तो अत्यंत उन्मत्त होईल. त्याचा प्रतिकार करण्यासाठी पुढे तुम्हाला रामावतार घ्यावा लागेलच. परंतु तोपर्यंत आत्मलिंग मिळाल्याने तो रावण सर्व राक्षसासह अमर होईल. मग सगळेच कठीण होऊन बसेल. तेव्हा आत्ताच काहीतरी करावयास हवे. ब्रह्मदेव असे सांगताच भगवान विष्णूंनी कैलासपती शंकराकडे जाऊन त्यांना विचारले, महादेव, तुम्ही हे काय करून बसलात? तुम्ही तर रावणाला आत्मलिंग कशासाठी दिले? अहो, तो क्रूर दुष्ट रावण आता अमर होईल. त्याने सर्व देवांना तुरुंगात डांबले आहे. त्याचीच आता सुटका कशी करायची? आता देवत्व त्यांच्याकडे जाईल.
तो अवघ्या त्रिलोक नकोसे करून टाकेल. शंकर म्हणाले, श्रीहरी, मी तरी काय करू? मी आहे साधा भोळा. त्या रावणाची भक्ती पाहून त्याच्या दोघांनी मला विसरच पडला. त्या रावणाची भक्ती पाहून त्याच्या दोषाचा मला विसरच पडला. त्याने स्वतःचे मस्तक तोडून तयार केलेल्या वीणेवर सुस्वर गायन करून त्याने माझे स्तवन केले. त्याची ती अपार भक्ती पाहून मी संतुष्ट झालो व त्याला माझे आत्मलिंग दिले. त्याने पार्वती मागितली असती तरीही मी त्याला दिली असती. विष्णू म्हणाले, महादेवा, तुम्ही असे वर देता त्यामुळे दैत्य उन्मत्त होतात. ते सर्वांचा क्षय करतात. मग तशात नाश करण्यासाठी, संतजनाने रक्षण करण्यासाठी आम्हाला अवतार घ्यावा लागतो. आता झाले ते झाले. आता सांगा, तो रावण आत्मलिंग घेऊन त्या किती वेळ झाला? शंकर म्हणाले, फार तर फार 5 घटका झाल्या असतील. अद्याप तो लंकेत गेला नसेल. तो मध्येच कुठेतरी असेल. त्याला मी आत्मलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे बजावले आहे. शंकरांनी असे सांगताच विष्णूने आपले सुदर्शन चक्र सूर्याला झाकण्यासाठी पाठवले. मग तो नारद मुनींना म्हणाले, मुनिवर्य, रावण लंकेकडे निघाला आहे. तुम्ही त्वरित त्याच्याकडे जा व काहीही करून त्याला रोखून धरा. माझे सुदर्शन चक्र सूर्याला झाकून सूर्यास्त झाल्याचा आभास निर्माण करेल. रावण नित्यनेमाने संध्यावंदन करतो हे तुम्हाला माहिती आहे. त्याला गाठून त्याला विलंब होईल असा काहीतरी प्रयत्न करा. विष्णूंनी असे सांगितले असता नारद मुनी मागोमाग निघाले. नारद मुनी गेल्यावर विष्णू गणेशाला म्हणाले, गणेशा, तू विघ्नहर्ता दुःखहर्ता आहेस, म्हणून तर सर्व देवसुद्धा तुला वंदन करतात. तुला जे वंदन करतात त्याचे मनोरथ सिद्धीस जाते. परंतु जे लोक तुला वंदन करत नाहीत, तुझी उपेक्षा करतात, त्यांच्यावर अनेक संकटे येतात. पण रावण तुला मुळी जुमानत नाही. तो तुझ्या नकळत शंकराचे आत्मलिंग घेऊन गेला आहे. आता त्याला आत्मलिंगामुळे तो अमर होईल व सर्व जगाचा क्षय करेल. तो लंकेत जाण्यापूर्वी त्याला रोखून धरले पाहिजे. ते आत्मलिंग कधीही जमिनीवर ठेवू नकोस असे शंकराने त्याला बजावले आहे.
त्याचाच फायदा करून घ्यायचा हवा, जेणेकरून रावण लवकरच लंकेत जाणार नाही अशी व्यवस्था करण्यासाठी नारदांना पुढे पाठवले आहे. आता तू बालब्रह्मचार्याचे रूप धारण करून रावणाकडे जा व त्याचा विश्वास संपादन करून ते आत्मलिंग मिळव व ते जमिनीवर ठेव. असे केल्यास ते लिंग तिथेच कायमचे राहील. अशा प्रकारे विष्णूंनी गणेशाला पुढवून तयार केले. गणेशाने ते मान्य केले. त्याने बालब्रह्मचार्याचे रूप धारण केले. भगवान विष्णूंनी त्याला शिदोरी म्हणून गूळ, खोबरे, साखर, लाडू, डाळिंबे इत्यादी पदार्थ दिले. मग गणेश ते पदार्थ खात खात रावणाकडे निघाला. नारद मुनींनी अगोदरच रावणाकडे गेले होते. त्यांनी रावणाला गाठून विचारले, रावणा, कोठून आलास? रावण म्हणाला, मी कैलासावर गेलो होतो. तिथे मी कठोर तप केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकरांनी मला आत्मलिंग दिले. या आत्मलिंगाचे महात्म्य फार मोठे आहे असे त्यांना सांगितले. नारद मुनी म्हणाले, रावणा, तू खरोखरच मोठा भाग्यवान आहेस, म्हणूनच तुला आत्मलिंग दिले. मला त्या लिंगाची बरीच माहिती आहे. मला ते दाखव, म्हणजे ते शंकराचेच आत्मलिंग आहे अशी माझी खात्री पटेल. नारदाच्या बोलण्यावर रावणाने विश्वास नव्हता. त्याने ते आत्मलिंग दुरूनच दाखवले. ते लिंग पाहून नारदमुनी म्हणाले, लंकेशा, हेच ते आत्मलिंग. मला त्याचे महत्त्व चांगलेच माहिती आहे. मी तुला ते सविस्तर सांगतो. तू आधी शांत बस. मी सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. मी तुला या लिंगाची उत्पत्ती कशी झाली ते सांगतो. कलागीसारखा एका महाकाय पशु होता. त्या पशुला तीन शिंगे होती. एकदा ब्रह्मा, विष्णू, महेश शिकारीसाठी गेले होते. त्यांनी त्या पशुची शिकार केली. त्या पशुची तिन्ही शिंगे काढली व त्या प्रत्येक शिंगाखाली एक एक प्राणलिंग होते. ती तीन लिंगे त्या तिघांनी घेतली. जणू ते आत्मलिंग दाखवलेस ते शंकरांना मिळाले होते. जे या लिंगाची 3 वर्षे पूजा करेल तो इतर स्वतः ईश्वर होईल, तो वरदाता होईल. हे लिंग ज्याच्या स्थानी असेल ते स्थान कैलास होईल. या लिंगाचे आणखीन एक मोठे महत्त्व आहे. नारद मुनींनी वेळ काढण्यासाठी आणखीन काही सांगावयास सुरुवात केली. तेव्हा रावण म्हणाला, पुरे पुरे, मला लवकर लंकेत गेले पाहिजे. असे बोलून तो जाऊ लागला. तेव्हा नारद म्हणाले, सूर्यास्त होण्याची वेळ आली आहे. तू चार वेदांचे अध्ययन केले आहेस. ब्राह्मणाचे सायंसंध्यावंदन केलेच पाहिजे. तू जर असाच गेलास तर संध्याकाळ होईल. संध्येची वेळ चुकता कामा नये. कितीही असले तरी संध्यावंदनाचा नियम मोडता कामा नये. आता माझीही संध्येची वेळ झाली आहे. मी जातो. असे बोलून नारद मुनी निघून गेले. इकडे सूर्यदर्शन चक्रामुळे सूर्याआड झाल्यामुळे संध्याकाळ झाल्याचा आभास निर्माण झाला. रावण मोठ्या काळजीत पडला. आता काय करायचे? संध्याकाळ तर झाली. आता संध्या न करताच पुढे गेलो तर व्रतभंग होईल. संध्या करावयास बसलो तर या आत्मलिंगाचे काय करायचे? काही झाले तरी आत्मलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे शंकराने बजावून सांगितले आहे. आता काय करावे? अशा काळजीत तो पडला होता. त्यावेळी त्याला एक बालब्रह्मचारी दिसला. तो फुले समिधा गोल करीत होता. रावणाने विचार केला, बालब्रह्मचारी अगदी साधाभोळा दिसतो आहे. हा काहीतरी आपला विश्वासघात करणार नाही. आपले संध्यावंदन होईपर्यंत हे आत्मलिंग त्याच्या हाती द्यावे असा विचार करून रावणाने त्या बालब्रह्मचार्याला हाक मारली. रावणाने त्या बालब्रह्मचार्याला हाक मारली, पण रावणाला पाहताच तो पळू लागला. रावणाने त्याला थांबवून प्रेमाने अरे विचारले, अरे बेटू, घाबरू नकोस. तू कोण रे बाळ? तुझे आई वडील कोण? तू कुठे राहतोस? तू कोणत्या कुळातला? मला सगळे काही सांग. रावणाने अशी विचारपूस सुरू केली असता बालब्रह्मचार्याच्या रूपात आलेल्या श्री गणेश म्हणाला, अहो, माझी एवढी चौकशी कशासाठी करत आहात? माझ्या पित्याने तुमच्याकडून काही कर्ज वगैरे घेतले आहे का? माझा पिता जटाधारी आहे. तो सर्व अंगाला भस्म लावतो. त्याच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा असतात. तो वृषभावर बसून भिक्षा मागत फिरतो. त्याचे नाव शंकर. माझी माता प्रत्यक्ष जगन्माता आहे. आता मला जाऊन दे. मला तिची फार भीती वाटते. रावण म्हणाला.
अरे बाळा, तुझे वडील तर अगदी गरीब दिसतात. घरोघरी भिक्षा मागतात. मग हे तुला कुठले सुख देणार? माझे लंकानगर रत्नखचित आहे. तू माझ्याबरोबर चल. माझ्या घरी देवपूजा कर. तुला हवे असेल ते मी देईन. बालब्रह्मचारी म्हणाला, नको नको, तुझ्या लंकेत राक्षस आहेत. मला ते मारून टाकतील. मला सोड. मी आपल्या माझ्या घरी जातो. मला भूक लागली आहे. रावण म्हणाला, ठीक आहे, तू खुशाल आपल्या घरी जा. पण थोडा वेळ थांब. मी समुद्रकिनारी संध्या घेतो आहे. तोपर्यंत हे लिंग तुझ्या हातात धरून ठेव. पण काही झाले तरी जमिनीवर ठेवू नकोस. यावर बालब्रह्मचारी म्हणाला, अहो, मला त्रास का देता आहात? मी लहान आहे. तुमचे लिंग जड असेल. मला कसे धरता येईल? रावणाने त्याला परोपरीने समजावले व लिंग हातात धरून ठेवण्यास तयार केले. रावण त्याच्या हाती लिंग देऊन समुद्राच्या काठावर संध्येला बसला. तेव्हा तो बालब्रह्मचारी म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला 3 हाका मारीन. तेवढ्यात तुम्ही आला नाही तर हे लिंग मी जमिनीवर ठेवीन. रावणाने ते मान्य केले. तो बालब्रह्मचारी म्हणजे गणेश हातात आत्मलिंग घेऊन उभा राहिला. रावण संध्येला बसला. सर्व देव विमानात बसून गणेशाकडे कौतुकाने पाहत होते. रावण अर्घ घेऊ लागला. तेव्हा गणेश रावणाला हाक मारीत म्हणाला, लवकर या, माझ्या हाताला हे लिंग पेलवत नव्हतं. माझा हात दुखायला लागला आहे. रावणाने हाताने खूण करून थोडा वेळ थांब असे सांगितले. काही वेळानंतर गणेशाने पुन्हा 2 हाका मारल्या, पण रावण संध्या अर्धवट सोडून उठला नाही. आता अट पूर्ण झाली होती. मग गणेशाने भगवान विष्णूंचे स्मरण करून सर्व देवांना साक्षीला ठेवून ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले. सर्व देवांना अतिशय आनंद झाला. त्यांनी आकाशातून गणेशावर पुष्पवृष्टी केली. अर्घ देऊन रावणाने वेगाने परत आला. गणेशाने आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले पाहून तो अतिशय क्रूर झाला. त्याने रागाच्या भरात ठोसे मारले. गणेश रडत रडत आपल्या मनातल्या मनात हसत हसत म्हणाला, मला विनाकारण का मारता? मी आता माझ्या वडिलांना तुमचे नाव सांगतो. असे बोलून तो रडत रडत निघून गेला. मग रावणाने सारी शक्ती एकवटून हे लिंग वर काढण्याचा प्रयत्न केला.
पण तयाचा काही उपयोग झाला नाही. रावणाने ते आत्मलिंग वर काढण्यासाठी जोर लावल्याने त्या आत्मलिंगाला पीळ बसला. तो गोकर्ण म्हणजेच गायीच्या कानाच्या आकारासारखा झाला. मग ते जमिनीच्या बाहेर आले नाहीत. तेव्हापासून ते लिंग गोकर्ण महाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. हताश निराश झालेला रावण स्वतःचे कपाळ बडवीत लंकेत निघून गेला. भगवान सदाशिवाचे वास्तव्य केले म्हणून सर्व देवांनी तिथे येऊन उभे राहून ही कथा सांगून सिद्धयोग्यांनी नामधारकाला म्हणाले, या गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य स्कंदपुराणात अधिक विस्तारले सांगितले आहे. ही कथा ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला. त्याने सिद्धाचे पाय धरले, असे सरस्वती गंगाधर सांगतात. अशा रीतीने गुरुचरित्रातील गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापना नावाचा अध्याय 6वा समाप्त झाला. श्री गुरुदेव दत्त.